महापालिका आरोग्य विभागाचा इशारा. नियम मोडल्यास कुत्रे जप्ती, सुरक्षेच्या दृष्टीने पाऊल. भटक्या कुत्र्यांपाठोपाठ पाळीव हिंसक कुत्र्यांचीही दहशत. Rottweilers, pitbull, germenshepherd व डॉबरमॅनचा समावेश. शहरासह जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांच्या झुंडीची दहशत कायम आहे. भटक्या कुत्र्यांसोबतच विदेशी पाळीव कुत्र्यांचीही भीती पसरत आहे. अशी पाळीव कुत्रे हिंसक बनून कधीही हल्ला करू शकतात. यामुळे गंभीर इजा पोहोचण्याचा धोका संभव आहे. यामुळे आता अशी कुत्रे पाळण्याचे नियम तोडल्यास कारवाई केली जाणार असल्याचा इशारा महापालिकेकडून दिला आहे.
काय नेमकं हे आव्हान आहे आणि जर ते पाळले नाहीत नियम तर काय महापालिका कारवाई करणार?
कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील काही 15-20 दिवसामध्ये असे काही इन्सिडेंट झालेले आहेत की ज्याच्यामध्ये अग्रेसिव्ह जातीचे जे डॉग्स आहेत तर त्यांनी काही इतर कुत्र्यांच्यावर हल्ला केला आहे, नागरिकांच्यावर हल्ला केला आहे, जेणेकरून जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत जे Rottweiler, pitbull, germanshepherd, Doberman यासारख्या हिंस्र थोडं ॲग्रेसिव्ह स्वभावाचे जे काही डॉग्स आहेत तर ते फिरायला नेत असताना नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याच्यावर आम्ही मार्गदर्शक सूचना इश्यू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी त्याला मजल घालायचा आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे तो डॉग हा उघडा म्हणजे त्याचं तोंड उघडं राहणार नाही अशा प्रकारे मजल घालायची आहे. आणि त्यानंतर त्याला सुद्धा त्रास होऊ नये, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होऊ नये अशा प्रकारचं ते प्रिकॉशन घ्यायचे आहे. बाकी मग त्याची जी काही दोरी आहे तर ती सुद्धा चेन चांगल्या प्रकारची असावी अशा उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि जर का मजल न घालता उघड्यावर जर का असं डॉग फिरवल्याचं आढळलं तर ते जप्त करण्यासंदर्भात किंवा त्यांना दंड लावण्यासंदर्भात महानगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येणार.
Rottweilers, pitbull, germanshepherd व डॉबरमॅन यासारख्या जातींच्या कुत्र्यांचं पालन केलं जातं. अशा प्रकारच्या कुत्र्यांचा स्वभाव हा अत्यंत हिंस्त्र असतो. एक प्रकारचा दिखावा म्हणूनच अशी कुत्रे पाळली जातात. ही कुत्रे धिप्पाड असल्यामुळे बघता क्षणीच पोटात गोळा येतो. मोकळी सोडलेली कुत्रे कधी अंगावर धावून येईल याचा नेम नसतो. तसेच ते भटक्या कुत्र्याहूनही अधिक ताकदवर असतात. त्याचा जबडा व दात अधिक मजबूत असतात. एकदा का चावा घेतला की लचका तुटेपर्यंत सोडत नाहीत. त्यामुळे भटक्या कुत्र्यासह अशी पाळीव कुत्र्यांचाही धोका आहे. नागरिकांवर हल्ल्याच्या घटना. अलीकडच्या काळात देशभरात हिंस्त्र कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विशेषतः रोटविलर आणि पिटबुल यासारख्या जातीच्या कुत्र्यांनी लहान मुलांवर आणि इतर नागरिकांवर हल्ले केल्याच्या घटना समोर आल्यात. कोल्हापूर शहरातही अशा जातींचे कुत्रे मोठ्या प्रमाणात पाळले जात असल्याने महानगरपालिकेने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून हे आवाहन जारी केलं आहे.
कुत्र्यांना फिरायला घेऊन जाताना चेन किंवा बेल्टने व्यवस्थित बांधणं बंधनकारक. कुत्र्यांना श्वास घेण्यास त्रास होणार नाही अशा प्रकारे तोंडाला मझल लावणं. शक्यतो एक कॅरीबॅग सोबत बाळगावी, त्याची विष्ठा त्यातून कोंडाळ्यात टाकावी. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई होऊ शकते, ज्यामध्ये कुत्रा जप्त करणं किंवा दंड आकारणं याचा समावेश आहे. नागरिकांनी या नियमांचं पालन करून शहरातील सुरक्षित वातावरण राखण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. दरम्यान या महानगरपालिकेच्या कारवाईबाबतच्या निर्णयावर श्वानप्रेमींमधून नाराजी व्यक्त होत आहे. चोरांपासून सुरक्षेच्या कारणास्तव आम्ही घरामध्ये श्वान पाळतो, त्याची घरातील सदस्याप्रमाणे काळजी घेतो, त्यामुळे हा नियमच चुकीचा आहे. त्यापेक्षा रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांवर कारवाई कठोर पद्धतीने करा असं मत व्यक्त केलं.
मी संजय घाटगे वंदुरकर, राहणार ताराई पार्क. 4 दिवसापूर्वी महानगरपालिकेने, कोल्हापूर महानगरपालिकेने जी सर्व वर्तमानपत्रात जी एक नोटीस प्रसिद्ध केली की जी ज्यांच्याकडे पाळीव कुत्रे आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जर्मन शेफर्ड, Rottweiler, Doberman इत्यादी, ही कुत्री जर तुम्ही रस्त्याला फिरायला नेताना त्यांना जर मास्क तोंडाला नसेल तर ती जप्त करणार. हे सर्व ॲक्च्युली ही जी नोटीसच चुकीची आहे, कारण आपले मूलभूत प्रश्न काय आहेत की भटक्या कुत्र्यांचे, त्यांच्यावर तुम्ही आत्तापर्यंत काय ॲक्शन घेतली किंवा काय कारवाई केली? आत्तापर्यंत तुम्ही मागचं रेकॉर्ड काढला तर महापालिकेने एवढा खर्च टाकला की नसबंदीला एवढे एवढे खर्च झालेत, एवढे खर्च झाले तर गेल्या वर्षीच्या तुलनेत दरवर्षी कुत्र्यांची संख्या कशी वाढते? ह्याच्यावर महापालिकेने कारवाई न करता जे म्हणजे पाळीव कुत्र्यावर तुम्ही जे केलं आहे, शक्यतो नेणारे ॲक्च्युली मास्क घालून नेतात क्वचित, आणि जरी मास्क नसला तर क्वचितच असं चावण्याचा प्रसंग एखादा घडलेला आहे. पण भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या प्रमाणात तो एकदम अत्यल्प आहे. जनरली आम्ही जी कुत्री पाळतो ते पूर्णपणे व्हॅक्सिनेशन केलेलं असतं, त्याला सगळी आम्ही काळजी घेतली, कारण ते आमच्या घरात असतात कुत्री. काय काय कुत्री जवळ 90% तर ऑलरेडी ट्रेन केलेलं असते, आमच्या सिक्युरिटीसाठी पाळलेलं असते. आमचा हेतू रस्त्याला नेताना म्हणजे की कोणावरती चावणे हा नाही, पण महापालिकेने भटक्या कुत्र्यांच्यावर काय कारवाई करणार ते पहिलं हे करावं, म्हणजे जाहीर करावं. आणि त्याच्यावर परत कसं होते, बरेच लोक मानवतेच्या दृष्टीनं असे सांगून की भटक्या कुत्र्यांना खायला घालतात, त्यांच्यावर महापालिका काय करणार? मध्ये एक सुप्रीम कोर्टानं त्याबद्दल एक निर्णय दिला की असं करणं, मग महापालिका त्याबद्दल त्यांना नोटीस काढावी व त्यांच्यावर प्रतिबंध करावा त्यांनी.